नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली पाचशे ब्याऐंशी नग. कमीत कमी दर राहिलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग. कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचवीस रुपये, सरासरी दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली दोन हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पाच हजार रुपये, सरासरी दर राहिले चार हजार रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली सात हजार पाचशे वीस नग. कमीत कमी दर राहिले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सहा हजार रुपये, सरासरी दर राहिले पाच हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार नग. कमीत कमी दर राहिलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चाळीस रुपये, सरासरी दर राहिले तीस रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार पन्नास नग. कमीत कमी दर राहिलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एकवीस रुपये, सरासरी दर राहिले चौदा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली दहा क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत पंधरा हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सतरा हजार रुपये, स्व सरासरी दर राहिलेत सोळा हजार पाचशे पस्तीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली तीन हजार चारशे अडुसष्ट नग. कमीत कमी दर राहिलेत नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत चारशे रुपये, सरासरी दर राहिले दोनशे दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली पंधरा क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंधरा हजार रुपये, सरासरी दर राहिलेत अकरा हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा हजार रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख पंधरा हजार तीनशे साठ नग. कमीत कमी दर राहिलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचेचाळीस रुपये, सरासरी दर राहिलेत बत्तीस रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली आठशे पन्नास नग. कमीत कमी दर राहिलेत बारा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सोळा रुपये, सरासरी दर राहिलेत चौदा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सहा हजार सातशे नग. कमीत कमी दर राहिलेत पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत साठ रुपये, सरासरी दर राहिलेत पंचावन्न रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर राहिले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले तीन हजार रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली अकरा क्विंटल. कमीत कमी दर राहिले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत नऊ हजार रुपये, सरासरी दर राहिले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली एक हजार सहाशे पाच नग. कमीत कमी दर राहिलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सव्वीस रुपये, सरासरी दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली दहा क्विंटल. कमीत कमी दर राहिले तेरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंधरा हजार रुपये, सरासरी दर राहिले चौदा हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली दोन हजार दोनशे नग. कमीत कमी दर राहिले चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पाच हजार रुपये, सरासरी दर राहिले चार हजार नऊशे रुपये. धन्यवाद.